एक फेब्रुवारीला मोदी सरकारचं या टर्ममधलं अखेरचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्यापूर्वी अर्थमंत्री सीतारामन यांनी त्यांच्या स्टाफसाठी हलवा अर्थात शिऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अर्थ खात्यातल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी शिरा वाटप केलं. परंपरेनुसार हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडही उपस्थित होते. साताऱ्यामध्ये आमदार महेश शिंदेंचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. साताऱ्यातल्या कोरेगाव मतदारसंघाचे शिवसेना आमदार महेश शिंदेंची कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदी वर्णी लागली. त्यामुळे शेकडो कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शिवसेना ठाकरे गटाचे बाळासाहेब भदाणे यांनी भाजपत प्रवेश केला आहे. मुंबईमध्ये भाजप कार्यालयात चंद्रशेखर बावनकुळेंच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला आणि भदाणेसह धुळे ग्रामीण मतदारसंघातल्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपत प्रवेश केला.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Maratha सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकरांनी चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा केला आणि यावेळी त्यांनी संस्थात्मक बांधणीसाठी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. राज्याच्या अखत्यारीतील पन्नास टक्के आरक्षणात मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची तब्बल बारा तास ईडी चौकशी झाली. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणात ही चौकशी झाली. येत्या एक फेब्रुवारीला ईडीनं त्यांना पुन्हा चौकशीसाठी बोलावलं. रोहित पवार ईडी कार्यालयाबाहेर आल्यानंतर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.